काय म्हणणार आहे? तुझ्या भावांनी डोंगरावरची वाटणी विकायला काढली, पण आपल्या लाडक्या बहिणीला बी सांगितलं नाही.
त्यांची जमीन आहे, विकू नाही तर काय बी करू ते.
आणि तुझा हिस्सा, तुझा अधिकार त्याचा काय? हा, तुझ्या हिस्सा अधिकाराचा काय? तो पाहिजे नाही का तुला?
तुमच्या ढुंगणाखालचा निस्तार आधी. तुमच्या भावापायी ही वेळ आली, इथं असं शेतात राहावं लागतंय. गावना भाव आणि दुसऱ्यांच्या जमिनीवर ठेवायचा डाव. अहो, माझ्या भावाने लग्नात मस्त रगड हुंडा दिला की, तरी बी त्याची अजून जमीन पाहिजे का? तुमच्या भावाकडनं मागा ना आणि मग माझ्या भावाच्या जमिनीवर डोळा ठेवा.
अगं सुरके, तुला कळत कसं नाही? त्या वाटणीचे लई पैसे मिळतील. समान हिस्सा नाही तर किमान पैसे तरी घे. त्या पैशातून पुण्यात घर घेऊ. आता मला सांग, वाट्यासाठी भावाशी कुठं रोज वाद घालायचा आहे? हा, तर त्यो बी विकणार नाही आणि आपल्याला बी विकू देणार नाही.
अहो, पण मी दादाला कसं बोलू?
अगं, बोलावं तर लागलच. आपल्यासाठी नाही, आपल्या पोराबाळांसाठी बोलावं लागेल. आपल्या पोराबाळांच्या भविष्यासाठी बोलावं लागेल आपल्याला. उभ्या जन्मात एवढा कधी पैसा बघितला नसेल आपण.